ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्ड्रिप कफ सिरप बंदी प्रकरणी राज्य सरकार सतर्क, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार राज्याच्या आरोग्य विभागालाही सूचना देण्यात आल्या आहेत. दोन राज्यांमध्ये चुकीच्या औषधांमुळे हानी झाल्यानंतर केंद्र सरकारने निर्देश दिले आहेत. FDA आवश्यक ती कार्यवाही करत आहे. एका कंपनीचे औषध चुकीचे असल्याने सर्व औषधे चुकीची ठरत नाहीत. कालच केंद्र सरकारसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक झाली असून राज्य सरकार सर्व सूचनांची अंमलबजावणी करत असल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. पाहूया ते काय सांगतात.
कफ सिरप संदर्भात सध्या नागपूर मार्गे ते महाराष्ट्रात आल्याची शक्यता आहे.
कफ सिरपच्या संदर्भात ज्या पद्धतीनं केंद्र शासनानं सूचना दिल्या, त्या सूचनांची अंमलबजावणी करण्याबद्दल राज्य शासन सुद्धा आमच्या आरोग्य विभागाला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः दोन राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं काही चुकीची औषधं झाली आणि विशेष 2 वर्षाच्या आतल्या मुलांना त्याचा फटका बसतोय, याबद्दलचे केंद्र शासनाने जे काही निर्देश दिले त्याची अंमलबजावणी आरोग्य विभागाच्या वतीने आपण करतो.
FDA ने काही ताब्यात घेतलेली
FDA त्याच्याबद्दल योग्य ते निर्देश देत आहे आणि मला असं वाटतं की एखाद्या कंपनीचे एखादं औषध चुकीचं असेल याचा अर्थ सगळीकडेच काही सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत असं नाही. ज्या स्पष्ट सूचना आल्या त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करते.
राज्यातल्या जनतेसाठी आवाहन काय करायचं?